मित्रांनो, या जोडीचा व्यवहार आहे अन्वर शेठ यांच्या दावणीवर ही जोडी आहे.
लांब नेले बाई.
तुम्ही मागा ना, मला कुठे दिला का तुम्ही? मला कोण दिला ना तेवढा?
नाही, व्यवस्थित बोला तुम्ही.
तुम्ही रुपयाला मागा, राग थोडी आहे, बाजार आहे.
आयचे नवत बोला ना, तर बोलत ना आम्ही. तुम्ही डायरेक्ट एक पस्तीस तुम्ही मग
तुम्ही मागा, रुपयाला मागा तुम्ही.
अरे काय ते दिले होते, नीट मागा.
तुम्ही मागा ना अण्णा, काय राग थोडी त्यांना.
नाही, नीट सांगू का? तो दोनच शब्दात जवळ झालं पाहिजे.
तुम्ही तर मागा,
तुम्ही नेमन बोला पहिले.
बोल तू, नीट बोल.
तुम्ही तर म्हणा काय म्हणतात सर, तुम्हाला कळू द्या मला.
पंचावन्न
मागा ना, राग थोडी येणार त्यांना.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार आहे.
तुम्ही द्या ना, नेमन बोला तुम्ही बी. आम्ही नेणार नाही.
एक एकतीसले मग
नीट बोल रे भाऊ.
एक लाख सोळा तुम्ही चला भाऊ, नेमन बोला तुम्ही काय व्हायला.
तुम्ही भुके तसं मागा, काय वाढणार नाही.
तू ते सांग ना.
करत ना पंचावन्न पंचावन्न चालेल, कोणतं भेटत नाही. एकटा पुढे माणूस पन्नास पन्नास एकावन्न तुम्हाला.
नेमन नेमन सांगा तुम्ही आता.
तुम्ही मागा ना.
नाही मागणार.
कुठला तुम्ही?
साक्री तालुका माहिती नेले पाहिजे.
टाकलं झालं मग गाव दुसरा म्हणा आहेत का?
दुसरा पैसा ना दुसरा
नाही, ते ते काय करता काढ दे तुझे ते वात्रट माणूस आहे.
कोणता बाजारात भेटणार तुम्हाला? नामपूर बाजार भेटत नाही, दीड लागली या. तुम्हाला नामपूरच भेटत नाही द्या.
तो कशा वात्रट आहे माहिती नाही का?
नामपूरले जातच नाही आम्ही.
तेच आहे मग.
गाडी आठी घेत आम्ही. अहो शेटले बाई ते सोडून शेटले बाई नाही.
थांब जरा. त्याला काढ द्या ते बोलणार नव्हता. बरं, काय मान
मागू द्या, काही नाही, कमी मागणारच घेतो. बरं बोला काका, काय म्हणता?
बरोबर आहे.
बोला तुम्ही पद्धतशीर बोल द्या ना.
असं आहे का? बरं एकतीस ले
हा, नाही हो, ते एकतीस नाही पाहिजे.
शेठ इथला दूर ती नेलेत आम्ही साक्री तालुका माई बैल
साक्री तालुक्याहून आपल्या नावावर आलेले पासष्ट
मार माता माई नेलेत आम्ही.
साक्री तालुका.
सत्तरला पासष्ट सत्तरला मागू राहिले, मागू द्या.
हम्म.
आता तुम्हाला माहिती आहे सकाळी किती रुपयाची मागणी झाली यांची, ते आता तुम्ही पाहिलेले किती रुपयाची मागणी झालेली या बैलांची.
बरोबर आहे. हा.
हा एकच बैल पंचावन्न हजारला मागू राहिले. मागा तुम्ही, मला मागायचा राग नाही, तुम्ही किती कमी मागा, कमी मागणारा घेतो.
तुम्ही पद्धतशीर बोला ना हो.
बरं बोला ना काका.
खड्डा पाडा ती त्याला मिटाळा काय बाय बार.
अरे एक बैल पंचावन्न हजार मागे राहणार.
नाही नाही, तू जा, एक बैल जाऊ द्या.
त्यांचं म्हणणं आहे लाखामध्ये खड्डे पाडा, त्यांचं म्हणणं आहे.
हम्म. हा.
आणि माझं म्हणणं आहे एक एकतीस एक पस्तीस सांगायचे, त्यांनी शुभ आकडा एक अकराला बैल घ्यावा.
हम्म. हा.
नाही,
हा आपल्याला द्यायचे.
खड्डा पाडशील तो मिटाळा.
कसं बोलू नका, शिदाडी कोण काही जण पुनावाला मागे राहणार, सकाळपासून पंचावन्न हजार बैल मागे राहणार. पण दोन मिनिटं ऐकी घ्या, तुम्ही उन्हात ना तुमले वापस नाही, तुम्ही उन्हात ना वापस नाही.
म्हणजे आमले गाव शेठ इथला लांब ती नेलेत आमले म्हणजे तुम्ही खाली आता वापरा.
आपण नामपूरला भेटतो तुमले काय काम पडली?
हा
आपण
बर,
एवढा लांब ती नेलेत आम्ही.
नामपूर भेटतो, नामपूर सोडून गेलो त्या ढेर.
तुम्हाला युट्यूबवर नंबर लिस्ट नेलेत आम्ही.
नामपूर दीड लागली नाहीत ना काका या बैल.
नामपूर सोडून आपल्या नावावर आलेले आणि हे
बरोबर आहे.
लाड माता
बैलांचा व्यवहार चालू आहे.
हम्म.
ते म्हणतात लाखात काहीतरी सुट्टी करा काहीतरी.
लाखात काहीतरी कमी करा.
आणि माझं एक म्हणणं आहे, एक अकराला तुम्ही ठेवा.
हा. बरं.
बरं काका काय बोलता तुम्ही?
नाही नाही नाही,
पंच्याण्णव न करा होता नाही हो.
नाही तसं नका बोला हो, तसं बोलू नका
बराबर आहे शेठ. नाही नाही नाही,
करा पाहिजे.
दादा.
जास्त कर ना.
बरं ठीक आहे, काय हरकत नाही.
ठोका बैल, ठोका तुम्ही.
पंच्याण्णव हजार लावले त्यांनी. हा पंच्याण्णव हजार लावलेले आणि मागू द्या, कमी मागणारा घेतो.
पंच्याण्णव हजार लावले. हम्म.
आणि आपल्या नावावर आलेले काका ना, काका तुमचं नाव सांगा ना.
बरोबर आहे.
आता उभे शामराव बापू दुसाने, माजी सरपंच
माजी सरपंच आहे साक्रीचे,
हा.
दुसाने दुसाने.
साक्रीचे माजी सरपंच आहे दुसाण्याचे, दुसाने ना हा.
हा दुसरा
दिवसाना.
आणि त्यांना हे बैल द्यायचे, बैलांचा व्यवहार एकदम जवळ आहे.
बरोबर आहे. जवळ आहे.
हा
पंचायत समिती सदस्य बी.
पंचायत समिती सदस्य
सदस्य.
सदस्य.
सदस्य हे आपल्या दावणीवर आलेले आणि त्यांना हे बैल द्यायचे.
हा. बरोबर. आहे.
ते का बरं नाही राहणार?
हम्म.
त्या श्यामाला
श्याम्याला राव, श्याम्या सोन्या लावू का नको?
तुम्ही मशाला काढले काय हरकत नाही. पितळी लावा तुम्ही या का लाईना पितळी काय काम नाही तो या
अरे राहू दे ना बेटा नोट.
काय तू पाच ना.
शोले आहेत ना, पैसा तोच देणार आहे.
असं आहे का?
हा
<laughs>
इकडे पाय बेटा, समोर पाय बेटा.
या
या जोडीचा व्यवहार आहे पंच्याण्णव त्यांनी लावलेले आणि आपण त्यांना एक अकरा सांगितले काकांना.
पंच्याण्णव हजार लावले.
फायनल हा शेट, शेट
एक अकरा सांगितले.
हो, फायनल हो.
फायनल हा.
फायनल तीन टाइम ठेवा लागत दादा. तुमचं नाव काय?
नाही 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 नाही,
नाव सांगा तुमचं.
नका नका, आधे
डायरेक्ट डायरेक्ट बोलते ना तुमले डायरेक्ट
त्या म्हणे काय हो,
आधे नको सातवल्या, आधे फायनल बोललेले.
फायनल बोल दिले. इथला दूर दिन याला आम्हाला काय उपयोग करा.
त्या म्हणे काय हो.
तुमचे पंच्याण्णव, माझे एक अकरा.
नाही नाही
नाही नाही नाही.
बरं एकदा आला.
काहीच नाही, रुपया
नाही हो,
त्या
बी नाही चालावा ते.
पंच्याण्णव मत फायनल.
त्या म्हणे हो.
अरे बैल पाहो, क्वालिटी पाहो, क्वालिटी पहा फक्त क्वालिटी.
ठोका. हो. नाही नाही, ठोका आधी.
मला पाहून पैसे देऊ नका, मला पाहून क्वालिटी पाहून पैसे.
टोका टोका.
बरोबर आहे.
हा एवढ्या लांबून तुम्ही माझ्या नावावर आलेले काका.
ते बापूंनी डायरेक्ट बोलून दिले,
आमले दहा आणि पाच,
बर बापू,
तुमचं म्हणणं आहे तीन अं, हे करायला पाहिजे होते.
दहा आणि पाच बोलू का आम्ही?
बर बापू, माझं एक म्हणणं आहे, मी माझं एक ऐका ना बापू.
दहा आणि पाच आहेत का? एकदम लेला शेत मग सोळा
त्यांना पण मनापासून घ्यायचे आणि
फायनल किंमत बोलले
घ्यायचे.
आपल्याला पण मनापासून द्यायचे.
द्यायचे.
त्यांनी पंच्याण्णव, आपले एक दहा, फक्त पंधरा हजाराचा फरक आहे.
फरक आहे.
नाही, काही नाही, एक रुपया पण नाही होणार त्याला.
आणि नाही लावशेत नाही
खड्ड पाणी बोलेले मी.
खड्ड पाडी संनी वरते चालावं लागे.
तुम्ही डायरेक्ट डायरेक्ट पहिले पैसा होते डायरेक्ट पंच्याण्णव
करून टाका निम्मे निम्मे.
नाही रे, नाही,
बोलते ना.
नाही हो, नाही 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 नाही
<laughs>
दादांचं म्हणणं पडलं ते मध्यस्थी आहे फक्त, त्यांचं म्हणणं पडलं
हा.
बापू तुम्ही डायरेक्ट नाही बोलायला पाहिजे होतं.
काहीच बोलू नका.
तुम्ही फायनल किंमत बोलते ना, त्याचं म्हणणं होतं दोन तीन हप्ता करा आपण पाहिजे होतं सत्तर बोलायला पाहिजे, आपण एक लाख वरती
नाही हो, फायनल तुम्ही थांब राहो, आपले परत जाऊ दे नाही का तुमले?
परत जाऊ देणार नाही काका.
नाही
चला गावात
नाही
फायनल डायरेक्ट म्हणजे
चला मग
ठोका ना मग तुम्ही काय लांब नाही करा.
आई ठोका ना ना डायरेक्ट तुमले.
मग ते तुमले आधी प्रामाणिक आता का प्रामाणिक मते द्या
अहो डायरेक्ट फायनल किंमत ना बे नाही आहे.
उठ रे कृष्णा.
रोज ना आता का
बरं एक आठले
नाही, डायरेक्ट फायनल पंच्याण्णव बोलेले तर
नाही हो, तुम्ही एक नाही हो,
बरं कवडाला देतोस फायनल?
पंच्याण्णव.
पंच्याण्णवच राहील,
पंच्याण्णव सांगितले.
फायनल बोला ते जाऊ द्या, वरचे बोलतस का काही?
पंच्याण्णव राहील शेट.
नाही
दादा दोन मिनिटं ऐकल्या, एवढं बेव नका. तुम्हाला काय सात बारा माले करा नाही.
द्या ना, काहीच नाही आडे.
दोन मिनिटं ऐकल्या नाही कुठे जाऊ शकत नाही. मी गिरेकले जवळ देस आणि मी देस कितलं बी थकणं तर काही ना काही वरती शेंडी पडावं लागे तुमले. माले कोणी देत नाही एक अकरा, मनाकडून बी मी बोलत नाही काही.
नाही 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 शेंडी फुटावं नाही.
माले कोणी एक अकरा देत नाही आणि तुमले पंच्याण्णव ले कोणी देत नाही.
नाही, बरोबर. देत नाही.
फक्त तुम्ही शेंडी लावा आणि मी देणार आहे तुमले, वापस देणार नाही.
पंच्याण्णव मधले जास्त, पंच्याण्णव मधले जास्त देणार नाही म्हणजे.
तुम्ही दिना बी ते लईच जाणार नाही, बी देणार लई जाणार, पण पण
देणार देणार वापस.
पंच्या पंच्याण्णव मधले जसं मला मला ते मी ते दहा दहा पाच पाच चालून नाही ना, मी डायरेक्ट बोलते ना आता.
पंच्याण्णव हा नाही तर राहू द्या, जाऊ द्या.
बरं एक पाचले,
नाही
नाही
काहीच नाही,
एक आठले, एक एक तीनले.
नाही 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 नाही
एक एक लिबी
आज
काही नाही.
नाही, डायरेक्ट पंच्याण्णव.
छोडो.
खड्डा पाडा हो,
बरं कितलं खड्डा पाडतास बोला. थांबा दोन
काहीच नाही.
हा.
मिनिटं थांबा.
नाही, त्या म्हणा का त्या म्हणा.
तुम्हाला शब्द लाख मोल नाही.
जाऊ का शहाण्णव करा, जाऊ जाऊ.
एक्क्याण्णव पण
नाही नाही
नाही नाही नाही, आते नाही आते नाही का.
एक हजार ना खड्डा पाडा नव्याण्णव.
नाही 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 नाही.
एक लाख अकरा हजार.
जय.
एक एक लाख अकरा हजार.
अकरा हजार.
दादा एक अकराची थापे फक्त नाईन्टी सिक्स नाईन्टी सिक्स म्हणजे शहाण्णव हजारला दिलेले, वापस नाही.
एक अकराची दाबे. नाईन्टी सिक्स शहाण्णव हजारात दिले. बराबर आहे, बराबर आहे.
आपल्या नावावर आल्यावर वापस.
नाही.
आणि काका काय बापू काय म्हणले, तुम्ही दिले तरी घेऊन जाणार आणि नाही दिले तरी घेऊन जाणार.
हम्म. हम्म. तरी घेऊन जाणार.
हा बापूंचा शब्द होता.
बराबर आहे.
एवढ्या लांबून आपल्या नावावर आले, वापस नाही.
शहाण्णव ला घेतली बा जोडी. हा
फक्त शहाण्णव ला दिलेली.
शहाण्णव हजारात दिले.
बापू इकडे तुमचं नाव सांगा, बैल धरा.
या ना ना पका पाटील या ना अरे
इकडे या बापू, धरून धरा. बापू इकडे या, या इकडे धरा. तुम्ही तुम्ही बी धरा, मुलगा बी धरा.
टाका भाऊ फोटो.
बापू तुम्ही पुढे या तिकडं.
इकडे या या पका पाटील आता या.
ए, ये बघ, ये बघ बैल
बरं मी काय सांगतो, तुमचं पूर्ण नाव सांगा, तुमचं पूर्ण नाव सांगा आता.
ते हात नाही धरते ते ते
सांगा बापू.
या नाना घ्या.
श्यामराव मदन बदाने दुसाने.
शामराव मदन भदाने,
पुढे या ना पका पाटील.
श्यामराव मदन बदाने आणि गाव आहे दुसानं, साक्री तालुका, जिल्हा
दुसाना, तालुका नाशिक जिल्हा,
माता माळ माता.
नाशिक
जिल्हा नाशिक, धुळे जिल्हा.
धुळे.
धुळे जिल्ह्याहून आपल्या नावावर आले. त्यांच्या नातूला पण त्यांनी सांगा आलेलं आहे, आणलेलं आहे आणि हे बैल दिलेले.
हा,
तुमचं नाव सांगा दादा.
विजय शामराव बदाने.
विजय शामराव बदाने.
विजय शामराव भदाने,
बदाने. तुमचं नाव सांगा दादा.
शरद शामराव बदाने. शरद शामराव बदाने.
शरद शामराव
घेतली बा जोडी. हा शहाण्णव
बरं मी काय म्हणतो दादा, शहाण्णवला घेतले, शहाण्णवला दिले, सर्वांना मान्य आहे ना काका? मान्य आहे ना बापू? मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा आणि असंच गिरे घेऊ द्या, असू द्या.
सुकीरा.
लाखाला बी विकले असते, एक पाचला बी विकले असते, शेवटी माणसं माणसं असतात.
बरोबर आहे.
हे काय शब्द केले, तुम्ही दिले तरी घेऊन जाणार आणि नाही दिले तरी घेऊन जाणार.
तरी घेऊन जाणार
तर आपल्या नावावर आल्यावर वापस दिल्या घरी सुखी राहा, असंच गिरे घेऊ द्या.
नाही. सुकीरा.
कमी हो जास्त हो, आपण वापस नाही करत कोणाला, वापस करत नाही.
सेठ
गाडीवाला बलायल्या.
चला.
गाव सेठ.